सर्वांना नमस्कार, जय श्री कृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक सेहेचाळीस. श्लोक पाहूयात. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः ब्राह्मणस्य विजानतः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. यावान म्हणजे जितके सर्व, अर्थ म्हणजे उपयोग असतो, उदपाने म्हणजे विहिरीत, सर्वतः म्हणजे सर्व प्रकारे, संप्लुतोदके म्हणजे मोठ्या जलाशयामध्ये, तावान म्हणजे त्याप्रमाणे, सर्वेषु म्हणजे सर्व, वेदेषु म्हणजे वैदिक वाङ्मय, ब्राह्मणस्य म्हणजे परमब्रह्माचे ज्ञान असणाऱ्या मनुष्याला, विजानतः म्हणजे ज्याला संपूर्ण ज्ञान आहे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, लहान विहिरीद्वारे होऊ शकणारी सर्व कार्ये मोठ्या जलाशयाकडून त्वरित होऊ शकतात. त्याप्रमाणे ज्याला वेदांमागचा हेतू माहीत आहे त्या ज्ञानी मनुष्याला वेदांशी संबंधित असलेली सर्व कार्ये सहजपणे प्राप्त होतात. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. वेदांचे ज्ञान हे निरुपयोगी नाही किंवा त्यातील सूक्तांनुसार सकाम कर्म करताना भोगांची लालसा धरणे वाईट नाही, परंतु त्याचा योग्य उपयोग करणे महत्त्वाचे आहे. कारण वेदांतील धार्मिक विधी आणि यज्ञांचा उद्देश हाच आहे की मनुष्याला आत्मसाक्षात्कारामध्ये यथावकाश प्रगती करण्यासाठी प्रोत्साहित करणे. म्हणून मनुष्याने केवळ कर्मकांडावर आसक्त न राहता वेदांचे प्रयोजन जाणण्याइतपत बुद्धिमान असणे आवश्यक आहे.
ज्याला परब्रह्म प्राप्त झाले आहे किंवा जो ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावर आहे त्याला ब्राह्मण म्हणतात. ज्याला परब्रह्माची प्राप्ती होते त्याला इतर गौण गोष्टींची म्हणजेच वेदांमध्ये सांगितलेल्या गोष्टींची आवश्यकता नसते, कारण ज्याला वेदांमागचा हेतू माहीत आहे त्या ज्ञानी मनुष्याला त्या संबंधित सर्व कार्ये सहजपणे प्राप्त होतात. ज्याप्रमाणे एखाद्याला मोठ्या जलाशयाची प्राप्ती झाल्यानंतर डबक्यातील पाण्याची आवश्यकता उरत नाही, त्याचप्रमाणे हे आहे. जो पवित्र गंगा किनारी बसला आहे त्याला घरातील नळाच्या पाण्याची आठवण होणार नाही. त्याचप्रमाणे जो विशेष रूपाने परब्रह्माला जाणतो, ज्याला परमसुखाचा अनुभव येतो, तो क्षुल्लक सुखांच्या मागे धावत नाही. म्हणून आत्मज्ञान झाल्यावर सकाम आराधनांची गरज उरत नाही. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, ज्याला आत्मज्ञान प्राप्त झाले आहे त्याच्यासाठी वेदातील कर्मकांडाचा उपयोग फारसा उरत नाही. जसा सर्वत्र पाणी भरलेले असेल तर विहिरीचे महत्त्व कमी होते. तसेच आधुनिक जीवनात या श्लोकातून आपल्याला काय संदेश मिळतो, तर बाह्य कर्मकांडापेक्षा आत्मज्ञान श्रेष्ठ आहे. ज्या क्षणी आपल्याला खरे आत्मतत्व कळते त्या क्षणी आपण वेदांतील कर्मांच्या पलीकडे पोहोचतो. जसे समुद्राजवळ असताना विहिरीचे पाणी उपयुक्त वाटत नाही, तसेच संपूर्ण आत्मज्ञान प्राप्त व्यक्तीसाठी वेदातील कर्म मर्यादित वाटतात. म्हणून ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे त्याच्यासाठी कर्मकांडाची गरज उरत नाही. वेद हे साधन आहे, पण एकदा अंतिम सत्याचा अनुभव आला की ते साधनही मागे राहतात. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील सेहेचाळीसावा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.